हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. चला कसे आहेत, बरे आहेत ना? चला आजची रेसिपी आहे डाळ खिचडी. मुगाची डाळ घेतली आणि तांदूळ घेतले तर पातळ खिचडी करायची आहे आज. चालू करून घेऊया आपण. आणि डाळ आणि तांदूळ फोडणी टाकून धुवून स्वच्छ टाकायचे. 2 पळ्या तेल टाकूया आपण. 2 पळ्या तेल टाकले, तेल चांगलं तापू द्यायचं. टाकूया आणि हळद हळद टाकायची. आज मुलं घरी आहेत, पातळ खिचडी खायची. शाळेला सुट्ट्या आहेत. आमच्या इकडे भरपूर पाऊस झालेला आहे. तुमच्या इकडं झालाय का? तुमच्या इकडं पाऊस झालाय का ते पण सांगा. एक वाटी डाळ घेतलेली आहे मुगाची आणि एक वाटी तांदूळ आणि थोडेसे वरून पण टाकणार आहे मी, जास्त कमी. हो का, डाळ तांदूळ धुवून घेऊया. हो का, पातळ खिचडी बनवायची आहे स्वच्छ पाण्याने. पॉलिश ही निघती तांदळाची. कोलम तांदूळ घेतलेले आहेत मी. हो का, तांदूळ धुवून घेतले तर आदान आल्यावर टाकायचे. टाकूया, आदान आलेलं आहे. डाळ तांदूळ टाकले शिजायला, हलवून घेऊया आणि आता आपण तयारी करूया. हे धुवून घेऊया. पाऊस पडलेला आहे. टमॅटो आधीच आणलेले आहे, पण कोथिंबीर कढीपत्ता आता आणलेले आहे. रात्री आमच्या पाऊस झालाय. हे स्वच्छ धुवून घेऊया आपण. हो का बघा, म्हणजे पटकन कुटते लसण चांगला ठेसायचा, चव येते खिचडीला. हो का, असं ठेसून घ्यायचा लसूण, छान चव येते डाळ खिचडीला. बारीक घेऊ. मिरच्या अशी चीर मारायची थोडी थोडी, म्हणजे तिखट लागते थोडी खिचडी, छान चव येते. कोथिंबीर कापूया आपण. कोथिंबीर वल्ली आहे, धुवून घेतली आपण. हो का, अशी झाली तयारी. कढीपत्ता तर काय असा ठेवायचा आहे, फक्त झाडायचा आहे पाणी ह्याच्यावर. हां, आपली तयारी झाली, पण अजून शिजलेली नाही. चांगली बारीक शिजवायची खिचडी, एकदम मऊ. अवकाशी चांगली आणखी शिजवून घेऊया. चला, शिजत आली, थोडीशी राहिली, झाकूया म्हणजे मऊ शिजते. अवकाशी झाकून घेतली.
बाई तिकडे जाता.
अवकाशी मऊ शिजलेली आहे, एकदम मऊ खिचडी झाली. हो का बघा.
केलं झालं.
चला हो का, हे इकडे ठेवूया. हो का, फोडणीची तयारी करूया. हे तोपर्यंत गरम राहते आणि वरून टाकायचं 3 पळ्या तेल. हो का, टाकूया आणि जिरे टाकूया. हो का, जिरे जरा जास्तच टाकायचे. लसूण आणि कढीपत्ता आणि टोमॅटो, हिरवी मिरची चांगलं मिक्स करून घ्यायचं. हो का, तळताना थोडंसं मीठ टाकू. मोबाईल धरायला कोण नाही, जरा इकडे इकडं होते. हो का, चांगलं तेलात परतून घ्यायचं हे आणि थोडीशी तेलात थोडीशी टाकायची कोथिंबीर. इकडं खिचडी शिजायला चालूच आहे. गरम पाणी करून घेतलेलं आहे मी थोडंसं.
टमाटो चांगलं विरघळू द्यायचं. तर आता आपण हे बंद करू. आता ही खिचडीत टाकायचं. हो का? आता ही गरम पाणी करून घेतलेलं आहे. हो का? म्हणजे ह्याच्यात ही कढईत टाकायचं. आणखीन ही थोडंसं एवढं पाणी टाकून खिचडी ही शिजू द्यायची आणखीन. मस्त वाटायली खिचडी, एकदम छान खिचडी झाली. हो का? पातळ मुगाची डाळ टाकून खिचडी केलेली आहे. हो का? थोड्या वेळ आणखीन चांगली शिजू द्यायची, म्हणजे आणखीन चव येते. मस्त हलवून घ्यायची गरगरीत. हो का? तयार झालेली आहे. बघा, कोथिंबीर टाकली वरतून थोडीशी. झाली का नाही अशी एकदम पातळ लपथपीत खिचडी झाली, एकदम मस्त झाली. आजारी माणसाला द्यायसारखी, पण लई छान लागते बरं का मुगाच्या डाळीची खिचडी, मला खूप आवडती. आता आपण गॅस बंद करूया. खिचडी झाली, घेऊया मस्त पातळ खिचडी, डाळ खिचडी. हो का? खिचडी घेतली, त्याच्यासोबत मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इकडे घेतलेलं आहे सगळं लाड. हो का? टमॅटो, गाजर, काकडी. काकडी नाही घेतलेली, सॉरी, काकडी तोंडात आली, संपली काकडी आमची. चला हो का, आपली झालेली आहे खिचडी गरमागरम डाळ खिचडी, पातळ मुगाची डाळ टाकून केलेली आहे. चला नक्की रेसिपी ट्राय करा. हो का, घेतलेलं आहे सगळं. हातात मोबाईल धरायला कोण नाही म्हणून जरा प्रॉब्लेम येतो आहे, मी एकटीच आहे. हो का. चला, कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नक्की कशी वाटली कमेंट करा. चला बाय.